मुंबईतील मागाठाणे येथील देवीपाडा येथील प्रभाग क्रमांक 12 मधील महायुतीच्या उमेदवार सुवर्णा गवस शिवसेनेच्या उमेदवार म्हणून रिंगणामध्ये उतरल्यात. गवस यांच्या प्रचारामध्ये मोठ्या संख्येने सर्वसामान्य नागरिक मैदानामध्ये उतरलेत. उदंड प्रतिसाद गवस यांच्या प्रचारामध्ये बघायला मिळतोय. शिवसेनेच्या उमेदवार सुवर्णा गवस यांच्यासोबत बातचीत केली आहे आमचे प्रतिनिधी शुभम उमाळे यांनी, पाहूयात.
शिवसेनेच्या पदरी आलेले जे उमेदवार आहेत थेट त्यांच्यासोबत बोलण्यासाठी आपण आलेलो आहोत. ताई, खरं तर कोणता वॉर्ड क्रमांक आहे आपला आणि आपल्याला उमेदवारी मिळाली आहे, कसं वाटतंय?
जय महाराष्ट्र. मी सुवर्णा पद्माकर गवस, आपला प्रभाग क्रमांक 12 आहे. माननीय उपमुख्यमंत्री लाडक्या बहिणींचे भाऊ एकनाथजी शिंदे साहेब, आमचे आमदार प्रकाशदादा सुर्वे साहेब, विभाग प्रमुख मीनाताई पानमंद आणि मनोहर देसाई साहेब, आमच्या शिलाताई गांगुडे, आमचे शाखा प्रमुख कौस्तुभभाऊ मामुनकर, राजेंद्र पवार आणि सगळ्यात ज्यांनी माझ्यावरती विश्वास दाखवला असे संजय सिंगन साहेब आणि माजी नगरसेविका गीताताई सिंगन यांनी जो माझ्यावरती विश्वास दाखवला आहे त्या विश्वासामुळे मी आज इथे उभी आहे. एकनाथजी शिंदे साहेबांनी आम्हाला एकच उद्दिष्ट दिले की समाज सेवा, समाजकारण आणि आपल्याला काम. शिंदे साहेब कंटिन्यू कामच करत आहेत आणि ते आम्हाला शिंदे साहेबांनी आणि आमचे आमदार प्रकाशदादा सुर्वे यांनी आम्हाला ती शिकवणच दिली आहे की आपल्याला कामं करायची आहेत आणि आम्ही ती कामामध्ये आम्ही ते दाखवतो. त्याच्यामुळे मी असं म्हणते की मला जे उमेदवारी दिली आहे ती याच्या कारणाने की आमच्या दादांनी खूप सारी इथे कामं केलेली आहेत आणि आमचे संजय सिंगन साहेब, माजी नगरसेविका गीता सिंगन ताई यांनी पण इथे या वॉर्डमध्ये खूप कामं केलेली आहेत.
गेली 20 वर्ष जो विकास होता आणि ह्या गेल्या 8 वर्षाचा विकास याच्यातला फरक जर त्या प्रत्येक लोकांनी जर जाणला तर नक्कीच मला खात्री आहे येणाऱ्या 15 तारखेला सुवर्णा पद्माकर गवस यांचं 1 नंबर समोरील बटन सगळी जनता दाबून त्याला भरघोस मतांनी निवडून दिल्याशिवाय राहणार नाही.
व्हिडिओ जर्नलिस्ट स्वप्नील मोरे सोबत मी शुभम उमाळे, Jai Maharashtra news, Mumbai.